हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आता इकडं माझी सुरुवात झालेली आहे दिवसाची, सकाळचे 5 वाजता. आणि उठल्या उठल्या थोडंसं फ्रेश वगैरे झाली, त्याच्यानंतर मी सुरू केलं आहे योगा, प्राणायाम वगैरे. तर आता आधी मी सूर्यनमस्कार घालून घेतले 10 ते 15 आणि त्याच्यानंतर मग ओम असं 5 वेळा करून घेतलं आणि मग त्याच्यानंतर थोडंसं प्राणायाम करून घेतलं आणि आता इकडं हे योगासनं करून घेत आहे थोडेसे. फक्त व्हिडिओ फास्ट केलेला आहे आणि तुम्हाला एक एकच असे मी दाखवलेले आहेत. तसं तुम्हाला प्रत्येक सेट हे 30-30 किंवा मग 10-10 असं तुम्हाला जसं जमेल सुरुवातीला असं तुम्ही करू शकता. तर हा पण असा पण आपण व्यायाम करून घेऊ शकतो. व्हिडिओ थोडा फास्ट केला आहे म्हणून तुम्हाला तसं दिसेल, नाहीतर मग एवढं फास्ट करावं लागतं असं तुम्हाला वाटेल, तसं काही नाही आहे. मी व्हिडिओ फास्ट केलेला आहे. तर असे हे थोडेफार आसनं आपण सकाळी केले ना, जवळजवळ अर्धा ते पाऊण तास असं करून घ्यायचं. आणि बाहेर हलकंसं उजेड पण पडलेलं आहे, तुम्हाला जसं दाखवलं व्हिडिओमध्ये. आणि आता म्हटलं छान आंघोळ वगैरे सगळं फ्रेश झाली, आता देवपूजा करून घेत आहे सकाळची. आणि एक खूप छान अशी गोष्ट पण घडते आहे की आपल्या चॅनलवर नवीन नवीन आपले सगळे अच्युत गोत्री, आपले उपदेशी लोकं आपल्याला भेटून राहिले आणि ते विचारतात की तुम्ही उपदेशी आहेत का वगैरे. हो, मी उपदेशी आहे ताई. तर आता इकडं मस्त सकाळची देवपूजा, पारायण वगैरे झालेलं आहे आणि आता मला करून घ्यायचं आहे 5 गाठी स्मरण. तर कोण कोण तुम्ही उपदेशी स्मरण करतात रोज सकाळी 5 गाठी, त्यांनी मला नक्की कमेंट करा.
चला आता आपलं देवपूजा, व्यायाम वगैरे आणि फिरायचं पण मी काय केलं माहिती का, आज काव्याचे पप्पा म्हणे तू खूप थकलेलो आहे, मी काय आज फिरायला येत नाही. मग बाहेर आमचं फिरायला जायला नाही जमलं ना, मी आपलं सरळ ह्या दरवाजेपर्यंत तर त्या दरवाजेपर्यंत अशी फिरली आणि पायऱ्या चढ उतर वगैरे असं केलं आज. आणि त्याच्यानंतर आता मस्तपैकी चहा ठेवायचा आहे, मसाला चहा. तुम्ही बघताय मस्त मसाला कुटून घेते आहे मी इकडं. आणि चहा ठेवला तोपर्यंत मुलांना वगैरे उठून घेतलं मी. हे पहा किती भारी दिसतोय चहा. आता चहा देऊन येते वरती मम्मी पप्पांना पण. आणि आधी इकडं आपल्या देवाला उपार पण दाखवून दिला चहाचा. आणि बऱ्याच वेळेला ना काही गोष्टी अशा सुटून जातात, म्हणजे व्हिडिओमध्ये घ्यायच्या, तर मग रोजच्या रोज ते तसंच असतं, फक्त मग कधी व्हिडिओमध्ये काही गोष्ट शूट घेते, कधी काही घेत नाही असं असतं. तर नेहमी नेहमी मी उपार दाखवायचं पण व्हिडिओमध्ये घेत नसते बऱ्याचदा. तर आता इकडं मस्तपैकी आम्ही चहा घेतोय दोघंजण. त्यांचा चहा पिला गेला होता आणि ते म्हटले की चहा छान होता आजचा. म्हटलं मग ठीक आहे, घ्या तुम्ही <laughs> थोडासा चहा. तर चला आता मुलांचा टिफिन पण झालेलाच होता आणि ते काय मी शूट घेतलं नाही. आता केशवची तयारी करून घ्यायची होती, कृष्णा गेलेली होती अंघोळीला. आता पहा त्याचे कसे नाटकं चालू असतात केशवचे. आणि तेल लावून देते ना त्याला, तेव्हा तो म्हणतो मम्मी तू नको हात फिरवू, मी गोल गोल फिरतो. <laughs> तर दोघी साईडने तो असा गोल फिरतो आणि असं तेल लावतो. रोज थोडीशी अशी मस्ती त्याची चालूच असते बदमाशची. आणि तुमच्या कमेंट पण येत आहेत आता काही की काही जणांनी सांगितलं होतं मागे की तुमचं साडी कलेक्शन दाखवा. परत आता काल परवा पण कमेंट होती की तुमचं मंगळसूत्र कलेक्शन दाखवा. तर मग मी आणणार आहे ते व्हिडिओ. फक्त कसं म्हणजे असं जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल ते व्हिडिओ. आता आज पण आहे ना थोडीशी धावपळ आहे. तर आता झालेलं होतं माझं, मुलांचं आवरून झालं होतं आणि त्यांचे टिफिन वगैरे पण झाले होते. तर ते जाण्याच्या आधी म्हटलं बाहेरचं झाडून वगैरे घेते.
हे कामं जर आपले झाले ना तर मग आपलं अर्ध्याच्या वर कामं होऊन जातं. मग राहतो फक्त काय स्वयंपाक आणि मग ते जेवणं झाल्यावर भांडे. आणि जे क्लिनिंगचं काम असतं ते केल्याशिवाय आपल्याला पण छान वाटत नाही आणि घरातल्यांना पण छान वाटत नाही. आणि हे जे कामं आपण असं ठरवून जर केलं ना, म्हणजे असं समजायचं की आपल्या मागे कुत्रं लागलेलं आहे आणि आपल्याला ते चावण्याच्या आधी पटापट हे कामं करायचे आहेत असं समजून घ्यायचं. तेव्हा ते इतके पटापट होतात ना, म्हणजे मी तर अशी लटकते ना, म्हणजे की कुत्रंच लागलं आहे की काय माझ्या मागे, अशी पटापट पटापट आवरते. आणि मग कधी संपून जातात कामं तर ते मला असं म्हणजे, आणि एन्जॉय करते मी थोडेसे कामं, की असं नाही की अरे यार हे कामं करायचे आणि आता असं असं नाही आहे. मला असं वाटतं की हे सगळं आवरल्याशिवाय मला स्वतःला छान वाटणार नाही आहे, तर मग मला हे आवरावंच लागणार आहे पटापट, असं मी थोडंसं माझ्या मनामध्ये विचार असतो नेहमी. आणि आता पहा तुम्ही मस्तपैकी छान अशी रांगोळी पण काढली आज उंबरठ्यावर. आणि आज अंगणात पण अशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. आणि पांढरी रांगोळी फक्त टाकत नसतात म्हणे, थोडंसं काहीतरी एखादा कलर तरी भरायला पाहिजे. तर हे पहा इथं आता पायरीवर आणि उंबरठ्यावर पण अशी सुंदर छोटीशी रांगोळी काढून घेतली. आणि आता आज करून घ्यायची होती हिरव्या टमॅट्याची भाजी. तर मठाची डाळ घालून ही भाजी करतात, पण मठाची डाळ नव्हती घरात. मग म्हटलं ठीक आहे चला आता थोडंसं वेगळ्या पद्धतीने आता ही भाजी करून बघते. तर आता इकडं टमाटे मी कापून घेतले मस्तपैकी, त्याच्यानंतर कांदा, मिरची असं सगळं हे कापून घेणार आहे. लसूण आणि हिरवी मिरची थोडीशी मी कांडून घेतली आणि त्याच्यानंतर आता फोडणी घालून घ्यायची आपल्याला. तर आता तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये जिरं, राई, शेंगदाणे, कापलेला कांदा, कढीपत्ता हे असं टाकून छानपैकी कलसून घेतलं. आणि तर कलसून घेतलं या शब्दावर काही एका ताईंची कमेंट आलेली होती की कलसून घे असं नको म्हणत जाऊ, परतून घे असं म्हणत जाय. तर मी परतून घे असंच म्हणत असते खूप साऱ्या व्हिडिओंमध्ये, पण बऱ्याचदा काही वेळेला माझ्या तोंडातून ते कलसून घेणं असं येऊन जातं. तर शेवटी आपण खानदेशी या गोष्टीचा अभिमान मला आहेच. आता पाहिलं तुम्ही की टोमॅटो पण मी टाकून छानपैकी परतून घेतले आणि त्याच्यानंतर आता टाकली आहे चटणी, हळद, मीठ आणि गरम मसाला, कांदा लसूण मसाला असं सगळं टाकून घेतलं. आणि त्याच्यानंतर थोडंसं शेंगदाणे आणि खोबऱ्याचं जे भरल्या वांग्यांचे थोडासा मसाला उरलेला होता ना, तर तो मसाला मी याच्यात टाकून घेतला आणि मस्तपैकी झाकण ठेवून दिलं. आणि आता छानपैकी त्याला थोडीशी उकळी येऊ देईल आणि टमाटे पण थोडेसे शिजून जातील तोपर्यंत आणि तेल पण सुटेल भाजीला. आता तोपर्यंत मी इकडं कणिक आधीच मळून ठेवली होती आणि पोळ्या पण करून घेणार आहे लगेच.
तर मंडळी, असा आजचा छोटासा हा व्हिडिओ होता आणि आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओसुद्धा आवडला असेल आणि तुम्हाला नक्कीच आजच्या व्हिडिओमधून पण काहीतरी शिकायला, काहीतरी एखादं गोष्ट तरी तुम्हाला शिकायला मिळाली असेल माझ्याकडून. आणि भेटूया आणखीन पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आता तुम्ही चहा ठेवला आहे, साधारण वाजले आहेत आता 9, 9:30. चहा ठेवला आहे, वरती पप्पांना चहा देऊन येईल आणि त्याच्यानंतर भांडे, किचन ओटा असं आवरून घेईल आणि मग जाणार आहे वरची रूम पुसण्यासाठी. एवढा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर आशा करते तुम्हाला नक्कीच आवडला असेल व्हिडिओ. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.